Be ready, start. आज जे कामगार वर्गात मोडतात ते काही कोणी वेगळे नव्हेत. देशातील जनतेचाच ते एक घटक आहेत. आपणापैकी प्रत्येक जण, मग तो पंतप्रधान असो, मंत्री असो, इतर क्षेत्रातील पुढारी असो, कामगार असो वा किसान असो, आपण सर्वप्रथम या देशाचे नागरिक आहोत. आणि केवळ तात्विकदृष्ट्या विचार करून नव्हे तर प्रत्यक्ष अनुभवातून आम्हाला असे आढळून आले आहे की मी एखादा घटक दुसऱ्या घटकाच्या परिस्थितीकडे साफ दुर्लक्ष करून केवळ आपल्याच हिताचा विचार करतो, अधिक विषमता निर्माण होते. जे लोक सरकारकडून किंवा ते जेथे काम करीत असतील त्या कारखान्यांकडून भांडून केवळ स्वतःपुरते काही लाभ पदरात पाडून घेण्यात यशस्वी होतील, त्यांचाही सरतेशेवटी खरा लाभ होणार नाही, ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. गेल्या काही वर्षे सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगधंदे हे टीका करण्याचे एक लक्ष्य होऊन बसले होते. काही अंशी ही टीका रास्त होती. मात्र या टीकाकारापैकी काही थोड्या लोकांना सार्वजनिक क्षेत्राची कार्यक्षमता वाढावी असे मनापासून वाटत असले तरी बरेच टीकाकार सरकारवर हल्ले चढवण्याचे आणि समाजवादी समाजरचनेच्या आमच्या प्रयत्नांना बदनाम करण्याचे साधन म्हणून टीका करीत होते. परंतु गेल्या काही वर्षात केलेल्या उपाययोजनामुळे सार्वजनिक क्षेत्राच्या परिस्थितीत बदल झाला आहे. आपल्या अर्थव्यवस्थेतील क्षेत्रात उत्पादन शक्तीचा चांगला वापर होऊ लागला आहे. परिच्छेद. अभ्यासाला आणि परीक्षेच्या वेळेस पूरक अशा काही नित्य सवयी आणि व्यायाम यांची विद्यार्थ्यांच्या यशामध्ये नितांत आवश्यकता असते. लवकर झोपणे आणि लवकर उठणे हे संपूर्ण आरोग्याच्या दृष्टीने हितकारक असते, हे विद्यार्थ्यांना समजावून दिले पाहिजे. त्याचबरोबर अभ्यासाकरिता जागत राहणे आणि शरीरास आवश्यक विश्रांती न घेणे सर्वसामान्य आरोग्यावर परिणाम करणारे आणि अभ्यासावर, परीक्षेवर गदा आणणारे आहे. अगदी खाण्यापिण्याच्या सवयीसुद्धा पाळणे कसे महत्त्वाचे असते ते विद्यार्थ्यांना पटवून देता आले पाहिजे. परिच्छेद. रोज सकाळी उठल्यापासून ते झोपायला जाईपर्यंतच्या सर्व वेळाचे योग्य असे नियोजन करणे आवश्यक आहे. शाळेची वेळ काय आहे, विश्रांतीची, खेळाची वेळ काय असणार आहे याची निश्चिती वेळीच केली पाहिजे. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांच्या सहाय्याने हे वेळापत्रक तयार करावे. रोज अभ्यासास किती वेळ देता येणे शक्य आहे याचा अंदाज घ्यावा. या वेळात सर्व विषयांसाठी किती वेळ देता येणे शक्य होईल याचा विचार करावा. शक्यतो अवघड वाटणाऱ्या विषयाला प्राधान्य द्यावे. सोपा वाटणारा विषय मध्येच ठेवावा. कोणत्याही एकाच विषयावर जास्त लक्ष दिले जाईल आणि एखादा विषय तसाच राहून जाईल असे करू नये. वेळापत्रकाचे स्वरूप हे आठवड्याचे, महिन्याचे, सुट्टीचे असे वेगळे असावे. अभ्यासाच्या ठिकाणी ते लावून ठेवल्यास वेळेचे भान सतत राहील. वेळापत्रक काटेकोरपणे पाळणे म्हणजेच स्वतःच्या यशाची खात्री करून घेण्यासारखे आहे. स्टॉप.